राष्ट्रवादी काँग्रेस व्हिजेएनटी सेलच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व्हिजेएनटी सेल आयोजित मोफत महाआरोग्य शिबिराची सुरुवात श्री गणेश आरतीनं करण्यात आली. या शिबिराचं आयोजन रुग्णसेवक तथा व्हिजेएनटी सोलापूर शहर अध्यक्ष रुपेश कुमार भोसले यांनी केलं होतं. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सिव्हिल हॉस्पिटलमधील सर्वच विभागातील डॉक्टर, ब्रदर्स उपस्थित होते. त्यांचा सन्मान राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना समन्वयक जवंजाळ आरोग्य मित्र बागवान यांनी उपस्थित नागरिकांना सविस्तर माहिती सांगितली. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्ष सोलापूर जिल्हाध्यक्ष ज्योतिबा गुंड, व्हिजेएनटी सेल जिल्हाध्यक्ष विशाल वाघमारे, उपाध्यक्ष कुणाल धोत्रे, विकास वाघमारे, अशोक गुन्नाल, जगन्नाथ कोंडा, ओंकार इट्टम आदींची उपस्थिती होती. या शिबिराचा दोनशे सत्तावीस लोकांनी लाभ घेतला. याबाबत अधिक माहिती रुपेश कुमार भोसले यांनी दिली.